रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नाही खरं तर कसं आहे बघा ते कुणाल कामराने जो ट्विट केला आहे ती, के ती क्लिप मला वाटतं जानेवारी महिन्यातली त्या आत्ताच का ट्विट केलं तो ट्विट चांगला वाईट हा वेगळा मुद्दा आहे परंतु तुम्ही बघाल की अधिवेशन सुरू झाल्यापासून मग तो आबो आदमी आला कराड मुंडे आले औरंगजेब आले कबर आली त्यानंतर दिशा सालेन आली आणि नंतर ते प बर्कआउट आल्या किंवा काही कारण असेल ही क्लिप आली एकंदरीतच खूप दिवसांनी पूर्ण काळ अधिवेशन चालू होतं अधिवेशनात महत्त्वाचे प्रश्न प पर सुटतात परंतु ही दोघांची इच्छा नाही आहे का याच्यात जी लाडकी बहीण योजना ही फ्लॉप गेली आणि सरकारच्या तिजोरीत पैसा नाही आहे आणि कुठेतरी बजेटवरच्या चर्चेत ते सर्व उघटकेश येईल हे केलेला खेळ आहे का हा संभ्रम आहे सगळा आणि त्याच रागापोटी किंवा ब विचारांती मी तो एक ट्विट केलेला आहे की हे जे केलं आहे झालं संपलं अधिवेशन लोकांच्या पदरात काय पडलं त्यामुळे खूप वाईट चाललं आहे राजकारण आणि त्या अनुषंगाने केलेलं तो ट्विट होता